ब्रवे शोधावे.
सप्त धातूचे शरीर मायायुक्त आता काही उत्तीर्ण व्हावे तुम्हा भगवंत.
काही करुणा येऊ द्या माझी अवधूता पतित पावन ब्रिदाचे नाम बोले पैजा.
जीवदशा उतराये आम्ही तुमचे चरण पैजा.
रुसले अवधूत गुरु दत्तराज महाराजा माझ्या पदरी नाही कवडी कैसे करो पूजा. का रुसले अवधूत.
पुन्हा अवधूत झाले कृपावंत आव्हानापासून ऐका पूजेची मात.
तापाचे आसन घातले येऊन त्वरित आयसे रूप पाहून गुरुचे चरण प्रक्षाळित.
मानस पूजेचे मरते हृदय ठसवेले सोड सोपे चार पूजा विधी केले.
ही बसत कवडे रुक्का मजा केले नामाशी करा जतन भरवे तुम्ही उमजा.
विषय प्रपंचे काम लोभ तेजा.
कारुसले अवधूत गुरु दत्तराज महाराजा माझ्या पदरी नाही कवडी कैसे करो पूजा. कारुसले अवधूत.
मी आधी तुमजतो या ठायाशी तरी का विद्या बंधन धरते आजीवासे.
शाला फिरण लागते मजला चौऱ्यांसे पूर्वेची वार्ता ठाऊक असेल तुम्हासी.
या गर्भवासाची जाचणूक असे मोठे सांगता हृदय शब्द फुटे ना कंठे.
पाहिले अनंत वेळा क्रमसृष्टी द्रोण स्वागता गोष्ट लोक राजा.
गुरु शिष्याची पदवी भरवे तुम्ही मुजा.
रुसले अवधूत गुरु दत्तराज महाराजा माझ्या पदरी नाही कवडी कैसे करो पूजा. कारुसले अवधूत.
पूजेचा लाभ जयाशी घडला तो अवधूतासी बहुप्रिय झाला.
पूर्ण योगाचा समयोग आला तो हरणीशी ध्यान करू लागला.
माधव इंद्र सरस्वती म्हणेल घडेल तरी कैसी मोक्षाची वर्तणूक शास्त्राची झाल.
झाला घडेल तरी ते आनंद जन्माचे पापनाशी गुरुनामाशी करू लागला मोजा.
मुखचनाच्या अखंड उडवी दोजा.
कारुसले अवधूत गुरु दत्तराज महाराजा माझ्या पदरी नाही कवडी कैसे करो पूजा. कारुसले अवधूत.
जय जय श्री भवसागरम ज्ञानगंगा तीर्थकाशी स्नान करून त्रिकुट घाट मंगे भवसागरम प्रेम पावनम ब्रह्मरंद्रूप नाम उच्चारितम गुरुदेव दत्तम निरंजनम सैवंदतम परमेश्वरम प्रेम गंगा जल स्नानम समर्पयामि. वैधैधरत्न मधुशर्करादि पंचमृतम स्नानम समर्पयामि. जय श्री पूर्ण पुरुषाय पूर्णानंदाय प्रेम सिद्धोदकम स्नानम समर्पयामि.
केशर कस्तुरादि मिश्रितरिचंदन विदुणस्तकादि चर्चित वरचंदनम प्रेम पावनम प्रेम चंदनम समर्पयामि. आक्षेपद कोमल तांदूळक्षधावरी शोभितम अर्चते सुरनरदेव किरणं पद पंकज पूजितम प्रेम पावनम प्रेमाक्षदां समर्पयामि. देवाडे त्रिकुट सरोवर जय जय गुलाब मोगरा ब्रह्मशेखरे नवलक्ष तारा देव चंपा चढावे प्रेम पुष्पम. अष्टकर्म निवारणम एक दुर्दक्षाग्रहावेश सुंदरम एक धूपनाम उच्चारितम सैवन्यतं परमेश्वरं प्रेमधूपं समर्पयामि. चंद्रकर्पूर रत्न ज्योति सूर्यकांत शोभितम ब्रह्म विष्णु रुद्रादिक देव दत्तात्रेय आळितम जय पूर्ण पुरुषाय पूर्णानंदाय प्रेम कर्पूर दीपम समर्पयामि. क्षीरदधि मधुपक्वान्नं मोदक शर्करादि मिश्री शोभितं ब्रह्म विष्णु रुद्रा सुधा नैवेद्यार्पितं सुधादोष निवारणं प्रेम नैवेद्यं समर्पयामि. कल्पवृक्ष फळ उत्तम सोनकेळ नारळ खजूर के काम्र नारिंग द्राक्ष सुंदरम प्रेम पावनम प्रेम तांबूलम समर्पयामि. हिरण्यगर्भा मुक्ता अनर्घ्यरत्नभूषणम दिव्यवर्तवस्त्रादि जीवदक्षिणां समर्पयामि.
सह्याद्री शिखरे पर्वत पाद पद्माद्री ऋषी अनुसया तस्याश्रमी गुणवंतः तापसमुनि देवदत्तः शैवदलादन मिश्रितं पाद पद्म नमाम्यहं. सद्गुरु महाराज की जय. जलियावळी
पाय धुतिले श्री पल्लवे चरण पूजले पदे अंगुष्ठा लाविलोचना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना
जे गुरु करणारे गुरु भक्त आहेत महाराजांच्या पाठीमागे या.
मूर्ती पूजना.
गुरु करणारे मंडळी पाठीमागे या.
तव दिव्य चंदना अंगी मर्दुने लावी सज्जना बैसले गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
भावेना पदे गंध लाविता साजरे पदे भक्ती अक्षरा वाहुने तया
आत्मसुमना बैसले गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
हम धूप हे जाळून पुढे ज्ञान दीपका तेज या चढे ठेवून पुढे नभेद वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
तत्व तो विडा
अर्पिला भला स्वामीच्या मुखे शुद्ध रंगला
ठेवून पुढे जीव दक्षिणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
वस्त्र हे चढवूनी तया दे अर्पिलो तुमच्या पाया निज नाम दे अत्रे नंदना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
दृष्टी देखले
सोय मूर्ती अवलोकिता भेटली भ्रांती. काय वर्णू मी गुणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
दयाच्या
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी. करुणिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
कर जोडूने
स्तुती मांडली
जीवलग गुरु बाप माऊली. भक्ती दे मला सख्या सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरे आजचा दिन सोनिया परी. करुणिया सख्या शुद्ध वासना
बैसलो गुरु मूर्ती पूजना.
पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा. पाय तुझे,
पाय तुझे गुरु राजा महाराजा,
हीच माझी देव पूजा.
पाय तुझे,
पाय तुझे गुरु राजा महाराजा,
हीच माझी देव पूजा.
गुरु चरणाची माती हीच माझी भागीरथी.
गुरु चरणाची माती हीच माझी भागीरथी.
गुरु चरणाची माती हीच माझी भागीरथी.
चरणाची माती हीच माझी भागीरथी.
पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे,
पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे,
पाय
तुझे गुरु राजा महाराजा,
हीच माझी देव पूजा.
गुरु चरणाची धूळ हीच माझी गंगा जळ.
गुरु चरणाची धूळ हीच माझे गंगाजळ.
गुरु चरणाची धूळ हीच माझी गंगा जळ.
गुरु चरणाची धूळ हीच माझे गंगाजळ.
पाय तुझे, पाय तुझे गुरु महाराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
गुरु चरणाचा बिंदू तोची माझा कृपा सिंधू.
चरणाचा बिंदू तोच माझा कृपा सिंधू.
गुरु चरणाचा बिंदू तोची माझा कृपा सिंधू.
गुरु चरणाचा बिंदू तोच माझा कृपा सिंधू.
पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा. पाय तुझे,
पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
पाय
तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
गुरुदास लागे पायी, सद्गुरु वाचून देव नाही.
गुरुदास लागे पायी, सद्गुरु वाचून देव नाही.
गुरुदास लागे पायी, सद्गुरु वाचून देव नाही.
दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू,
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्तात्रय महाराज की. पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरु राजा महाराजा, हीच माझी देव पूजा.
धूप झारू पूजा पूजू गुरुदेव दत्त प्रभू राणी तुझ्या शादत्त सदा सावधान विद्वांस मानतो स्थान मानतो आगम्य अगोचर निर्गुण निराकार जुन रूप नरेका अंतना पारू ते ते मी बापुडा केवढे तुझे स्तुती करू तुझे रूपाता पांगुळे मन बुद्धे चित्त.